Audio Jungle. Audio Jungle.
Gavchi Khabar न्यूजने श्री शिवछत्रपती विद्यालयात संपन्न झालेल्या उद्घाटन सोहळ्याचा घेतलेला हा वृत्तांत. खालापूर तालुक्यातील देवन्हावे येथील खालापूर तालुका शिक्षण मंडळाच्या श्री शिवछत्रपती विद्यालयाला याच भागात कार्यरत असणाऱ्या JSW या पोलाद उत्पादन करणाऱ्या कंपनीच्या माध्यमातून विद्यार्थी वर्गाला चांगले शिक्षण मिळावे यासाठी सामाजिक दायित्व फंडातून निधी उभारत नवीन झळाळी देण्याचं काम करण्यात आल्याने या छत्रपती विद्यालयाचा शैक्षणिक स्तर वाढला असल्याचे समोर आले असून या विद्यालयातून चांगले विद्यार्थी घडतील असा आशावाद JSW company व्यवस्थापनाने व्यक्त करीत लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने आयोजित कार्यक्रमात विद्यार्थी घडवण्यासाठी अधिकपणे निधी देण्याचे आश्वासन वरिष्ठ व्यवस्थापन अधिकारी राहुल महाकाल यांनी उद्घाटनाप्रसंगी दिले आहे. या प्रसंगी वरिष्ठ व्यवस्थापन अधिकारी भूपेंद्रजी खेरा, राहुल महाकाल, अनिल महाजन, सुधीरजी तेलंग, माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर, शालेय समिती अध्यक्ष भास्कर लांडगे, सावरोली शाळेचे अध्यक्ष चंद्रकांत केदारे, सुनीलजी मिश्रा, संजय दळवी, ठेकेदार दीपकजी बेलवडे व मुख्याध्यापिका, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. या प्रसंगी आपले विचार व्यक्त करताना वरिष्ठ व्यवस्थापन अधिकारी राहुल महाकाल यांनी मुलींसाठी नवीन योजनेचे व्यवस्थापनाकडून शैक्षणिक व स्वयंरोजगार निर्मितीची संकल्पना मांडली आहे. तसेच भविष्यात विद्यालयासाठी आणखी जास्तीत जास्त सहकार्य करेल, ज्यांच्याकडून गोरगरीब जेणेकरून गोरगरीब व गरजू विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होईल असा विश्वास व्यक्त केला आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन किरण पगारे मॅडम यांनी केले. तसेच मुलींनी सरस्वती पूजनाने सुरुवात करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. श्रीमती देशपांडे मॅडम, सौ आव्हाड मॅडम, दिनेश सर, सोनवणे सर, वीर सर, शिक्षकेतर कर्मचारी भुजबळ सर, यशवंत पाटील सर, समीर बोर्डे आदींनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मेहनत घेतली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.